एकाच नंबर प्लेटच्या दोन कार, दंड पडताच मूळ मालकाची एसपीकडे धाव, वाहनधारकांमध्ये खळबळ. बनावट नंबर प्लेट समस्येवर उपाय म्हणून high security registration plate system चालू करण्यात आलेली आहे. याचा पहिला लाभ वैरागमध्ये झाल्याचे दिसून येत आहे. कार पार्किंगमध्ये लावून मालक घरात बसलेला असतानाच कार ओव्हरस्पीड होऊन दंड पडल्याचा मेसेज मोबाईलवरती येऊन धडाडतो. चक्क कार आणि मालक घरात असतानाच मोबाईलवरती दंड पडल्यामुळे वाहन मालकाने सखोल चौकशी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातून धक्कादायक खुलासा समोर आला आहे. ते वापरत असलेल्या कारची नंबर प्लेट अन्य कोणीतरी व्यक्ती जसाचा तसा नंबर वापरत असल्याचे समोर आले आहे. बनावट नंबर प्लेट असणारी कार ओव्हरस्पीड झाल्यानंतर मूळ मालकावर त्याचा दंड पडला. ही घटना एकदा नाही तर तब्बल दोन वेळा झाल्याचेही समोर आले आहे. वैराग येथील रहिवासी असलेले नेताजी घायतिडक यांनी 2017मध्ये टाटा कंपनीची टियागो गाडी विकत घेतली होती. मूळचा स्वभाव शांत असल्यामुळे कधीही कार वेगाने किंवा निष्काळजीपणाने चालवली नाही. तरीही गुरुवारी स्वतःच्या घरी बसलेले असतानाच मोबाईलवरती दंडाचा मेसेज येऊन धडकलाच. तुमची कार ओव्हरस्पीड झाल्यामुळे तुम्हाला 2000 रुपयांचा दंड आकारण्यात येत असल्याचे त्यातून सांगण्यात आले. घायतिडक यांना हा मेसेज वाचताच धक्का बसला, कारण ते आणि त्यांची कार दोन्हीही घरातच होते. मग हा मेसेज आलाच कसा? त्यांना मोठा प्रश्न पडला. त्यांनी खोलात जाऊन मेसेजची माहिती काढली असता सोलापूर कोल्हापूर रस्त्यावरती एक स्विफ्ट डिझायर कार ओव्हरस्पीड झाल्याचे वाहतूक पोलिसांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. या स्विफ्ट डिझायरचा नंबर हा घायतिडक यांच्या नावावर असल्यामुळे या ओव्हरस्पीडचा दंड घायतिडक यांच्या नावावर पडला. घायतिडक यांनी घेतलेल्या गाडीचा नंबर MH 13 CS 2887 असाच आणि स्विफ्ट डिझायरचा नंबर देखील MH 13 CS 2887 असाच होता. त्यानंतर त्यांनी या प्रकरणाची तक्रार देण्यासाठी वैराग पोलीस ठाणे गाठले. मात्र वैराग पोलिसांनी हा गुन्हा त्यांच्या अखत्यारीत येत नसल्याचे सांगितले. त्यामुळे त्यांनी नंतर RTO ऑफिसमध्ये जाऊन या प्रकरणाची चौकशी केली. मात्र तेथेही त्यांच्या हाती निराशाच आली. त्यांनी सरळ जिल्हा ग्रामीण पोलीस प्रमुखांचे ऑफिस गाठून त्यांच्याकडे ही फिर्याद मांडली. त्यावेळेस त्यांनी त्यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
मी नेताजी रामभाऊ गायकीकर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी 2017 साली टाटा कंपनीची टियागो ही गाडी खरेदी केली होती. माझं फार मोठं स्वप्न होतं की आपण काहीतरी करून दाखवावं आणि त्या निमित्ताने मी गाडी घेतली.
माझी गाडी 17/7/2025 रोजी मी घरी मुक्कामीच असताना अचानकपणे मला मेसेज आला की तुमच्या गाडीचा ओव्हरस्पीड झालेला आहे, 90च्या पुढं तुमची गाडी चालत आहे. त्यामुळं मला त्यांनी 2000 रुपये दंड टाकला. कारण मी कोल्हापूर आणि सोलापूर हायवेवरती मी गेलोच नव्हतो, परंतु मेसेज आल्यामुळं मला ही बातमी कळाली. त्यामुळं मी चौकशी केली असता माझ्या गाडीचा नंबर डबल त्यांनी वापरला गेला आहे. त्या डबल नंबर वापरल्यामुळं मला तो दंड पडलेला आहे. कारण गेल्या 2 महिन्यामध्येच मी माझ्या गाडीचे HSRP मी नंबर प्लेट बदलली गेलेली आहे, परंतु जुनी नंबर प्लेट वापरून त्यांनी माझ्या नावाची ती त्यांनी गाडी वापरली गेली आणि तो दंड मला पडत आहे. गेले अनेक दुसरी वेळे मला असा दंड पडायची. माझ्या नंबर प्लेटचा वापर करून माझी फसवणूक केली जात आहे. तरी शासनाने त्यांचा विचार करावा ही माझी विनंती आहे.
तुम्ही याबाबतची कुणाकडे तक्रार वगैरे केली आहे का?
मी आज RTO ऑफिसला मी तक्रार करायला गेलेलो आहे. पोलीस स्टेशन आलो तुम्ही, परंतु साहेब म्हणले आमच्या अतिरिक्त नाही म्हणले, तुम्ही RTO ऑफिसला जावा आणि तक्रार करा सांगितले.
मग आता तिकडे चाललेत का?
हा, तिकडे चालू आहे सोलापूरला.